I want to become the world champion.
मला वर्ल्ड चॅम्पियन बनायचं आहे, हे 12 वर्षाच्या गुकेशने ठामपणे सांगितलं होतं. आज तो वर्ल्ड चॅम्पियन बनला आहे आणि भारताचं नाव जागतिक पटलावर उंचावलं आहे. त्याच्या या अद्वितीय यशाबद्दल त्याचे मनपूर्वक अभिनंदन. 29 मे 2006 रोजी चेन्नई येथे गुकेशचा जन्म झाला. त्याचे वडील डॉक्टर राजशेखरन हे ऑर्थोपेडिक सर्जन होते, तर आई पद्मिनी यांनी त्याला नेहमीच प्रोत्साहन दिले. सातव्या वर्षी बुद्धिबळ खेळायला सुरुवात करणाऱ्या गुकेशने लवकरच सिद्ध केलं की तो या खेळाचा अनमोल हिरा आहे. 2019मध्ये वयाच्या फक्त 12 वर्षे 7 महिने आणि 17 दिवसात गुकेशने ग्रँडमास्टरचा किताब मिळवला. त्याने बुद्धिबळात एक नवा इतिहास घडवला आणि भारताला गर्व वाटावा असा क्षण दिला. गुकेशच्या यशाची यादी खूप मोठी आहे. त्याने अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये आपली चमक दाखवली आहे. 2018मध्ये जागतिक कॅन्डिडेट चॅम्पियनशिप सुवर्णपदक मिळवले. तसेच 2019मध्ये सर्वात कमी वयात ग्रँडमास्टर किताब मिळवला. 2022मध्ये बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये सुवर्णपदक मिळवत भारताला जागतिक विजेतेपद मिळवून दिले. 2023मध्ये जागतिक बुद्धिबळ क्रमवारीत टॉप 20च्या लिस्टमध्ये आपले स्थान बनवले. 2024मध्ये वर्ल्ड चॅम्पियनपद मिळवून एक नवा इतिहास रचला. गुकेशच्या यशामागे त्याच्या आईवडिलांचे मोठे योगदान आहे. वडिलांनी त्याला आर्थिक पाठबळ दिले, तर आईने त्याचं वेळापत्रक सांभाळत त्याला प्रत्येक बाबतीत प्रोत्साहन दिले. प्रत्येक यशामागे संघर्ष लपलेला असतो. कठीण स्पर्धा, वेळेचे व्यवस्थापन आणि मोठ्या अपेक्षांचा ताण यावर मात करत गुकेशने आपला प्रवास यशस्वी केला. आज गुकेशने वर्ल्ड चॅम्पियन बनून भारताचं नाव जगभरात उंचावलं आहे. त्याच्या या यशाबद्दल आपण सर्व भारतीय अभिमान बाळगतो. गुकेशच्या मेहनतीचं हे फळ आहे, ज्यामुळे तो लाखो तरुणांसाठी प्रेरणा बनला आहे. जर तुम्हाला गुकेशची प्रेरणादायी कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच प्रेरणादायी कहाण्या तुमच्यासाठी आणत राहू. धन्यवाद.